प्रिन्सिपल आणि गुरुनानक शाळेचं प्रशासन आहे आणि विद्यार्थ्यांना पंजाबी पुस्तक वाटून इतर भाषिकांचे किल्ले बांधा, म्हणजे कॉस्मोपॉलिटन महाराष्ट्र त्यांना करायचा प्रयत्न करत आहे, त्यांना नक्कीच आम्ही हाणून पाडू.
भांडुपमधील शाळेत पंजाबी पुस्तकांचे वाटप, मनसेचा तीव्र विरोध. भांडुपच्या गुरुनानक विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना पंजाबी भाषेतील पुस्तकांचे वाटप करण्यात आल्याने मनसेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आक्षेप नोंदवला. महाराष्ट्रात हिंदीची सक्ती खपवून घेतली जाणार नाही आणि पंजाबीची तर मुळीच नाही, अशी ठाम भूमिका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मांडली आहे. या प्रकारची माहिती मिळताच मनसेच्या कार्यकर्त्यांनी थेट शाळेत धडक दिली आणि प्रशासनाला जाब विचारला. त्यानंतर शाळा प्रशासनाने विद्यार्थ्यांना वितरित करण्यात आलेली पंजाबी पुस्तकं परत घेण्याचं आश्वासन दिलं आहे. दरम्यान शाळेबाहेर कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवला आहे.
खरं तर ह्या ज्या आता प्रिन्सिपल आणि गुरुनानक शाळेचं प्रशासन आहे आणि विद्यार्थ्यांना पंजाबी पुस्तक वाटून काय गव्हर्नमेंटचा नवीन GR आहे की 20 स्टुडंट्स आले की आपण नवीन भाषा स्थापित करू शकतो. खरं तर ही मायनॉरिटी स्कूल आहे आणि भांडूपमध्ये मायनॉरिटीवाल्यांचीच नाटकी भरपूर आहेत. मायनॉरिटीमध्ये नॅशनल झाला, ऑक्सफर्ड झालं, कॉस्मॉस झालं, गुरुनानक शाळा, ह्या मायनॉरिटी शाळा आहेत. हे स्वतःचा किल्ला बांधायचा, राजकीय सामाजिक किल्ला बांधायचा हा प्रयत्न शाळेच्या माध्यमातून हे करत आहेत. आणि सरकारची ही धोरणं आहेत की तुम्ही शाळेच्या माध्यमातून तुमचे वेगवेगळे इतर भाषिकांचे किल्ले बांधा, म्हणजे कॉस्मोपॉलिटन महाराष्ट्र त्यांना करायचा आहे. जो मराठी लोकांचा महाराष्ट्र आहे त्याच्यावरती त्यांना राजकारण करून त्यांची वोट बँक UP बिहारसारखी करायची ही जवळपास निश्चित या सरकारने या धोरणानुसार दाखवलेलं आहे. आता मॅडमनी ती पुस्तकं विद्यार्थ्यांकडनं आणि पालकांकडनं जेव्हा आम्ही सांगितल्यानंतर बाकीच्या नियमावलीचे जेव्हा प्रश्न उपस्थित झाले त्याच्यानंतर त्यांनी ती पुस्तकं पुन्हा परत घेतलेली आहेत. शाळेने त्यांचं धोरण ठरवावं. आम्ही प्रथमतः आमचं साहेबांनी दिलेलं निवेदन आम्ही दिलेलं आहे, दुसऱ्यांदा आम्ही समजून सांगितलेलं आहे, तिसऱ्यांदा स्वाक्षरी मोहीम होईल आणि नंतर आम्ही आमच्या पद्धतीने आमची आंदोलनं ही चालूच ठेवणार. कारण का शाळा प्रशासन आम्ही समोर आल्यावरती माफी मागते, पण आमच्या पाठीमागे काही वेगळं राजकारण करण्याचा काही राजकीय नेत्यांना घेऊन प्रयत्न करत आहे, त्यांना नक्कीच आम्ही हाणून पाडू. काय माहिती आहे का, काही काही राजकीय नेत्यांना हिंदी फ्लुएंटली बोलता येत नसेल, त्या राजकीय नेत्यांसाठी खरंच ही हिंदी भाषा शिकली पाहिजे, पण महाराष्ट्रातील मराठी माणसांना मराठी ही आवडीने शिकायची, बोलता येते हे त्यांना माहिती नसेल.